विद्यां ददाती विनयम, विनयात याती पात्रताम, पात्रताम धनमाप्तोती, धनात धर्म ततः सुखम. याचा अर्थ असा की विद्येने तुम्हाला विनय प्राप्त होतो, नम्रता प्राप्त होते, त्यामुळे तुमची पात्रता मिळते, तुम्हाला योग्यता मिळते, त्यामुळे तुम्हाला धन अर्थात पैसा मिळतो आणि त्यामुळे धर्मकार्यात तुम्ही सुखी होता. शिक्षणाचं महत्त्व कोणाला माहिती नाही आहे? Pune हे खरं तर विद्येचं माहेरघर. अनेक संस्था पुण्यामध्ये दिमाखात उभ्या आहेत आणि लाखो विद्यार्थी दरवर्षी पुण्यातून पासआउट होतात. मात्र या सगळ्या संस्थांमध्ये सुद्धा स्वतःचं वेगळेपण जपणारी संस्था म्हणजे VIT अर्थात विश्वकर्मा इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी. ऋषी विश्वकर्मा यांच्या नावावरून ही संस्था सुरू झाली. 1983 साली ही संस्था सुरू झाली. सुमारे 40 वर्ष आता झालेले आहेत आणि याच संस्थेने येणारे आधुनिक विषय घेऊन आधुनिक सगळी वाटचाल बघता नवीन संस्था 2002 साली सुरू केली आणि ती होती VIIT. आता या दोनही संस्था एकत्र होणार आहेत, या दोन्ही संस्थांचं मर्जर होणार आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना काय फायदा होणार आहे, याकडे आपण कशा दृष्टीने बघायचं, या सगळ्यावरती आज आपण बोलणार आहोत. या संस्थेतले विविध तज्ज्ञ खास वेळात वेळ काढून आपल्याकडे आलेले आहेत आणि विश्वकर्मा ग्रुपचे अध्यक्ष Bharat Agarwal आत्ता माझ्यासोबत आहेत. आपण त्यांचं स्वागत करूया आणि आजच्या चर्चेला सुरुवात करूया. सर, खूप खूप मनापासून तुमचं स्वागत. आणि आता VIT आणि VIITचं मर्जर होणार आहे, यामागे नेमकी तुमची काय भूमिका होती आणि याकडे तुम्ही कसं बघता?
Thank you, thank you Neha for inviting us over here. जसं तुम्ही म्हटलं, VIT हे आता 40 वर्ष जुनी संस्था आहे. VIIT already एक 22 वर्ष जुनी संस्था झाली आहे. खरं म्हटलं तर दोन्हीमध्ये फरक काय विचारला तर काही फरक नाहीच आहे. दोन्ही ऑटोनॉमस आहे, दोन्हीचं ॲफिलिएशन Pune विद्यापीठ, दोघांचं ॲक्रेडिटेशन NBA नॅकचं झालेलं आहे. त्याच्यामुळे ऑन फ्लोअर स्ट्रक्चर दोघांमध्ये काहीच फरक नव्हता. आपले रेग्युलेशन्स असे आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही एकच ट्रस्टचे दोन संस्था असले तरी त्यांचं नाव सेपरेट असायला पाहिजे, अशी एक पॉलिसी होती. AICTE जे आमचे मेन रेग्युलेटरी बॉडी आहे, त्यांनी एक 2 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी ही पॉलिसी शिथिल केली आणि त्यांनी पहिल्यांदा हे पॉलिसी आणली की आता तुम्ही दोन संस्था मर्ज करून एक ब्रँड ठेवू शकतात. आज VIT आणि VIT दोन्हीही रँकिंगमध्ये, प्रेफरन्समध्ये टॉप असले तरी मुलांना आणि रिक्रुटर्सला, जे आमच्या कंपनीज कॅम्पसवरती जॉब्स द्यायला मुलांना येतात, त्यांना एक ब्रँड प्रेफरन्स असतो. ब्रँड प्रेफरन्स काय की VIT हा पहिला जुनी संस्था असल्यामुळे, लेगसी ब्रँड असल्यामुळे तो जास्त मोठा ब्रँड आणि VIIT हा त्याच्या नेक्स्ट लेवलचा ब्रँड. ऑपरेशनली फरक नसताना हा एक परसेप्शन फरक मोठा आपल्या सोसायटीमध्ये आहे. ते या पॉलिसीमध्ये आता संपलं आहे आणि VIT VIT merge झालं आहे. याचा अर्थ दोन्ही विद्यार्थी, पॅरेंट्स आणि रिक्रुटर्स, इंडस्ट्रीज, कंपनीज यांना आता एकच ब्रँड, VIT ब्रँडचं जे ज्यांना त्यांच्याबद्दल खूप आदर आहे, रिस्पेक्ट आहे, त्या एकाच ब्रँडमध्ये त्यांना ॲडमिशन देता येईल आणि जॉब्स देता येईल.
म्हणजे खरं तर या दोन्ही संस्थांमध्ये फरक काहीच नाहीये, पण आता विद्यार्थ्यांना त्याचा फायदा व्हावा अशा पद्धतीने आपण हे पाऊल उचललंय.
ॲब्सल्युटली.
पण आता या सगळ्याकडे बघताना विद्यार्थ्यांना नेमका कुठल्या स्वरूपामध्ये फायदा होईल आणि यापूर्वी ज्या पद्धतीने या संस्था काम करत आल्यात त्याच्यामध्ये काही फरक असेल का?
पहिल्या गोष्टी तर हे दोन्ही संस्था एक गेले 5-6 वर्षापासूनच ऑटोनॉमस आहे. VIT तर ऑलमोस्ट 14 वर्षापासून ऑटोनॉमस आहे. VIIT हे 6 वर्षापासून ऑटोनॉमस आहे. ऑटोनॉमस असल्यामुळे त्यांचं करिक्युलम, त्यांची शिक्षण पद्धती, आमच्या परीक्षा हे आम्ही स्वतःच देत होतो. मर्जर झाल्यामुळे आता एक मोठा ब्रँड फायदा जे मी पहिला सांगितला, त्याच्या पलीकडे जाऊन जे आमच्या दोन्ही संस्थांच्या बेस्ट प्रॅक्टिसेस होत्या, जे थोडंसं तरी फरक असल्यामुळे ते दोन्ही आपल्या आपल्या स्तरावर ते इम्प्लिमेंट करत होत्या, ते बेस्ट प्रॅक्टिसेस आता कंबाईन होत आहे. आणि ह्याच्यामुळे डेफिनेटली एक जास्त अपडेटेड आणि एक चांगलं करिक्युलम, शिक्षण पद्धती, असेसमेंट सिस्टम्स हे आम्ही आता एकत्र या सगळ्या मुलांसाठी राबवू शकतो.
निश्चितच पुढच्या काळामध्ये नेमकं काय नवीन बदल तुम्हाला करायची इच्छा आहे किंवा संस्थेमध्ये विद्यार्थ्यांना नवं काय मिळणार आहे?
जास्त फोकस आता आम्ही पाहतोय ती विद्यार्थ्यांची संख्या एवढी मोठी आहे. कंपनीज जे आमच्याकडे रिक्रुटमेंटला कॅम्पसवरती येतात, त्यांचं मुलांकडे पाहण्याचं एक दृष्टिकोन हा चेंज होत आहे. पहिले कंपनीज यायचे, एक रिटन टेस्ट, इंटरव्ह्यू, एक छोटासा ग्रुप डिस्कशन, त्यावरनं ते रिक्रूट करायचे मुलांना. आता कंपनीजला समजलं आहे की बाबा हे एवढ्याने काय होत नाही. त्यांची अपेक्षाही वाढली आहे मुलांकडून की मुलांनी अजून इंटर्नशिप कुठं केले आहेत, त्यांनी प्रोजेक्ट्सवरती काम केलं येतात, त्यांनी अजून त्या सर्टिफिकेशनचे कोर्सेस केले आहेत का. आता या मर्जरनंतर आमचं एकंदर व्हॉल्यूम वाढलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला आता हे अपॉर्च्युनिटीज मुलांना देणं अजून सहज झालं आहे. कंपनीज जेव्हा रिक्रुटमेंटला येतील तेव्हा त्यांना हे अपॉर्च्युनिटीज झालेले विद्यार्थी, म्हणजे हे एक्सपोजर झालेले विद्यार्थी त्यांना जास्त प्रमाणात मिळेल आणि त्याच्यामुळे त्यांचं सिलेक्शन अजून वाईड होईल, अजून डायव्हर्स होईल. याचा फायदा डेफिनेटली कॅम्पसवरती विद्यार्थ्यांना होणार आहे.
धन्यवाद सर, तुम्ही ही सगळी माहिती दिलीत. आपल्यासोबत दुसरे सुद्धा गेस्ट आहेत आणि ते सुद्धा या विषयाला अजून पुढे नेणार आहेत. भेटूया पुढच्या पाहुण्यांना. आपण VIT मधल्या सर्व तज्ज्ञांशी बोलतोय आणि याच मुद्द्यावर बोलण्यासाठी माझ्यासोबत डॉक्टर राजेश जालनेकर आहेत, जे VIT पुणेचे डायरेक्टर आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया. सर, आपण म्हणतोय की VIT आणि VIITचं मर्जर होणार आहे, या दोन संस्थांचं एकत्रीकरण होणार आहे, पण यामध्ये एक सगळ्यात मोठी जबाबदारी आहे ती अकॅडमिक्सची.
बरोबर.
तर अशा वेळी अकॅडमिक डिलिव्हर करण्यासाठी तुमचा काय प्लॅन असणार आहे किंवा कशा पद्धतीने ते केलं जाणार आहे?
धन्यवाद नेहा. हा अतिशय सुंदर प्रश्न आहे, कारण की मुलांशी डायरेक्ट निगडीत आहे. कुठल्याही अकॅडमिक संस्थेमध्ये आता आमचे दोन कॅम्पस आहेत, तर दोन कॅम्पसमध्ये आम्हाला चॅलेंज मेन काय आहे की एक व्हॉल्यूम आहे, कारण की नंबर खूप झालेला आहे. आमचा इंटेक जवळपास फर्स्ट इयरला 4000 असणार आहे.
तर कशी युनिफॉर्म डिलिव्हरी आम्ही करू, म्हणजे क्वालिटी कशी काय युनिफॉर्म मेंटेन करू अक्रॉस 4000च्या मुलांमध्ये. तर कुठल्याही अकॅडमिक संस्थेमध्ये 3-4 कळीचे मुद्दे असतात. पहिला जो असतो करिक्युलम म्हणजे अभ्यासक्रम, दुसरा असतो पेडागॉगी, तो आपण कसे डिलिव्हर करणार आहोत, तिसरं असतं असेसमेंट म्हणजे मुलांची एक्झामिनेशन कशी घेणार आहोत, आणि त्याला हे सगळं करणारी फॅकल्टी म्हणजे स्टाफ कसा असणार आहे. तर करिक्युलम आम्ही काय केलेलं आहे, आमचं व्हिजन आणि मिशन एवढं स्ट्रॉंग आहे की 2 कॅम्पस असूनही आणि एवढा नंबर असूनही आम्ही क्वालिटी एन्श्युअर करणार आहोत मुलांना डिलिव्हर करण्याकरता. तर आमचं करिक्युलम जे आहे ते बियॉन्ड टाईम अँड स्पेस आहे. टाईम म्हणजे काय, आज जे मुलं शिकतील ते बऱ्याच वेळा काय होतं की 4 वर्षानंतर ते आउटडेटेड होऊन जातं. पण आमच्याकडे अशा पद्धतीने आम्ही शिकवतोय की त्यांच्या लाईफलॉंग त्यांना ते उपयोगाला येईल, ते बियॉन्ड टाईम. आणि बियॉन्ड स्पेस म्हणजे काय, आमचे विद्यार्थी फक्त काही इंजिनिअरिंग क्षेत्रात जाऊन कंपन्यांमध्ये नोकऱ्या करत नाहीत, तर स्पोर्ट्समध्ये किंवा पब्लिक सेक्टरमध्ये किंवा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिसेसमध्ये, डिफेन्स सर्व्हिसेसमध्ये जाऊनसुद्धा मुलं आमची चमकलेली आहेत आणि मोठ्या हुद्द्यांवर गेलेली आहेत, मोठं करिअर पण केलेलं आहे. तर ते पण म्हणजे बियॉन्ड स्पेस झालं. दुसरं असं आहे की हे करिक्युलम डिझाईन करताना आम्ही असं म्हणतोय की आमचे स्टुडंट्स इंडस्ट्री रेडी पाहिजेत, म्हणजे गेल्या गेल्या पहिल्या दिवशीच ते इंडस्ट्रीमध्ये कामाला लागले पाहिजेत. असं नाही की इंडस्ट्रीला 6-6 महिने वर्षभर त्यांना ट्रेनिंग द्यावं लागली आणि त्यांच्यावर वेळ घालावा लागतोय. एवढंच नव्हे तर they are not only industry ready but ते फ्युचर रेडी पण आहेत. म्हणजे इंडस्ट्रीमध्ये जातील आणि इंडस्ट्रीला एक 6 महिन्यातच ते म्हणतील की हे जे तुम्ही करत आहात ना याच्यापेक्षा आपण उत्तम पद्धतीने करू शकू, अशा पद्धतीने. तर आमचं हे विजन आहे. तर करिक्युलम करताना आम्ही सगळ्या आमच्या स्टेक होल्डर्सकडनं इनपुट घेतलेले आहेत. म्हणजे इंडस्ट्री आहे, आमच्याकडे इंडस्ट्री ॲडवायझरी बोर्ड आहे. त्या इंडस्ट्री ॲडवायझरी बोर्डमध्ये प्रत्येक डिपार्टमेंटला 25च्या वर तज्ज्ञ आहेत इंडस्ट्रीमधले, जे आम्हाला गाईड करतात की कंटेंट्स काय पाहिजेत वगैरे सगळं. तर करिक्युलम आम्ही करताना सगळ्या स्टेक होल्डर्सची इन्व्हॉल्वमेंट झालेली आहे. विद्यार्थीची इन्व्हॉल्वमेंट आहे, फॅकल्टीची इन्व्हॉल्वमेंट आहे, परत जे विद्यापीठातले मोठ्या मोठ्या तज्ज्ञ विद्यापीठ आहेत म्हणजे इंटरनॅशनल लेवलला त्यांचे प्रोफेसर्सची आमची इन्व्हॉल्वमेंट आहे. याच्यामध्ये इंडस्ट्री तर आहेत, आमचे अल्युमनाय जे आहेत जे आज गेले 40 वर्ष झाले आम्हाला सपोर्ट करत आहेत, त्यांची पण इन्व्हॉल्वमेंट आहे. तर अशा पद्धतीने करिक्युलम आमचं state of the art curriculum आहे, लेटेस्ट. दुसरं जे असतं ते म्हणजे पेडॉगॉगी, आपण कसं देतो. तर जनरली जी मेथड असते ती chalk and talk म्हणजे लेक्चरिंग करणे. पण आजकालच्या विद्यार्थ्यांना लेक्चरिंग अजिबात आवडत नाही, कारण काय होतं लेक्चरमध्ये 1 तासामध्ये फोकस राहत नाही मुलांचा आणि लगेच ते मोबाईल काढून काहीतरी खेळायला लागतात. तर आम्ही कसं करतोय की 4 गोष्टींचा आधार घेतला. एक तर पार्टिसिपेटिव्ह लर्निंग. पार्टिसिपेटिव्ह लर्निंग म्हणजे मुलगा हा पार्टिसिपेट करेल या प्रोसेसमध्ये. इंटरॅक्टिव्ह म्हणजे तो इंटरॅक्शन पण करेल. पिअर लर्निंग पण म्हणजे काय असतं की आता हे ऑनलाईन education चं फार पॉप्युलर होत होतं मध्यंतरी, पण आता त्याला कोणी फारसं वाव देत विचारत नाही आहे. का? कारण की ऑनलाईन education मध्ये पिअर लर्निंगचा कॉम्पोनंट मिसिंग असतो. कुठलाही विद्यार्थी शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये का जातो, तर त्याचे जे येणारे विद्यार्थी असतात त्याच्याबरोबरचे, त्यांच्यावर त्याला शिकायला मिळतं आणि त्यांच्या बरोबर राहूनच तो जास्ती शिकतो. तर आम्ही ग्रुप लर्निंग, पिअर लर्निंगवर फार फोकस केलेला आहे. आणि लास्टली जे आहे ते एक्सपिरियन्शियल लर्निंग, म्हणजे स्वतः करून, लर्निंग बाय डुईंग it, स्वतः काहीतरी करायचं आणि शिकायचं. तर या 4 मुद्द्यांचा आधार घेतल्यामुळे काय झालेलं आहे की 2 कॅम्पसमध्ये जरी विद्यार्थी असले तरी अतिशय उत्तम आम्ही त्यांना डिलिव्हर करणार आहोत. आणि दुसरं की फक्त मी सांगत होतो लेक्चरिंग न करता आपण काय करतो आहोत, मुलांचे ग्रुप फॉर्म करून त्यांना त्याच विषयावर फक्त लेक्चर ऐकवणार नाही, तर त्यांना प्रेझेंटेशन करायला लावणार, त्यांना ग्रुप डिस्कशन्स करायला लावणार, त्यांना आपण प्रोजेक्ट्स करायला लावणार, केस स्टडीज करायला लावणार, सर्वेस करायला लावणार. आणि याकरता फॅकल्टीला ट्रेनिंग देणं अतिशय गरजेचं आहे. आणि त्यामुळे आमच्याकडे फॅकल्टी कॅपॅसिटी डेव्हलपमेंट आणि फॅकल्टी कॅपॅसिटी बिल्डिंग याच्यावर आम्ही भर देणार आहोत. म्हणजे त्याच विषयात फॅकल्टीला अजून ट्रेन करायचं आणि नवे नवे विषय पण फॅकल्टीला शिकवायचे. आणि ह्या सगळ्यांचा जो दुवा आहे आणि तो म्हणजे स्टुडंट काउन्सिलिंग.
हं, हं.
कारण की मुलं जे आहेत ते अकॅडमिकली पॅशनेट आहेत, त्यांना काहीतरी करायची इच्छा आहे, त्यांच्यामध्ये टॅलेंट पण आहे, पण दिशा नाही आहे. आणि त्यांना हँड होल्डिंग करावं लागतं, इंग्लिशमध्ये म्हणतो ना आपण, त्यांचा हात धरून त्यांना घेऊन जावं लागतं, कारण की 18-19 वर्षाची मुलं असतात, टीनेजर असतात सुरुवातीला. तर फॅकल्टी ही काउन्सिलर्स म्हणून पण ॲक्ट होणार आहे. जर आजकालची टर्म व्हेरी पॉप्युलर झालेली ते म्हणजे facilitator. He is not a teacher but he is a facilitator. तो तो सहयोगी होतो एक विद्यार्थ्याचा करिअर घडवण्यामध्ये. तर अशा प्रकारे आम्ही केल्यामुळे आम्हाला हे अतिशय कॉन्फिडन्स आहे की VIT is not just an academic institute but it's a career institute. म्हणजे इथं आलेल्या प्रत्येक मुलाचं एक उत्तमात उत्तम करिअर होणार आहे याची ग्वाही आम्ही देतो इथं.
निश्चितच. म्हणजे आपण हे सगळं अकॅडमिक्सबद्दल बोललो, पण तुम्ही जसं म्हणालात तसं की फक्त इंजिनिअरिंग किंवा अशाच क्षेत्रामध्ये विद्यार्थी नाहीये, तर त्या व्यतिरिक्त सुद्धा अनेक क्षेत्रामध्ये VIT आणि VIITचे विद्यार्थी चमकत आहेत. मग कौशल्य विकासासाठी आपण काय करतोय?
कौशल्य काय असतं की नुसतं ज्ञान घेऊन पुस्तकी काही उपयोग होत नाही.
हं, हं, हं.
माणसामध्ये किंवा त्या व्यक्तीमध्ये स्किल्स पाहिजेत. तर या दशकामध्ये, या डिकेडमध्ये जे स्किल्स लागतात, टॉप 10 स्किल्स आम्ही लिस्ट केलेले आहे. जसं पहिलं जे आहे कॉम्प्लेक्स प्रॉब्लेम सॉल्विंग ॲबिलिटी, नंतर critical thinking, creativity, empathy, emotional intelligence, judgement and decision making, service orientation, team player कसा होतो तो, असे 10 आम्ही टॉप स्किल केलेले आहेत.
हं, हं, हं.
आणि आमचं सगळं जे करिक्युलम आहे ना ते याच्यावर फोकस्ड आहे. म्हणजे विद्यार्थी शिकताना हे स्किल्स पण डेव्हलप करेल, फक्त तो फिजिक्स किंवा डेटा स्ट्रक्चर किंवा रोबोटिक्स असे विषय शिकणार नाही, पण हे स्किल्स पण डेव्हलप करेल.
हं, हं.
आणि काय असतं, एक टॉप सिक्रेट सांगतो मी, कुठल्याही अकॅडमिक इन्स्टिट्यूटमध्ये फक्त वर्गामध्ये मुलगा शिकत नसतो, तर त्याला म्हणतात, वर्गामध्ये जे शिकतो त्याला म्हणतात करिक्युलर ॲक्टिव्हिटीज किंवा करिक्युलम.
हं.
दुसरं जे असतं ते को करिक्युलर ॲक्टिव्हिटीज, जे वर्गात शिकत नाही मुलगा पण त्याच्या उत्तम व्यक्तिमत्व घडवण्याकरता अतिशय महत्त्वाचे आहेत. ते म्हणजे तो सेमिनार्स कुठले अटेंड करतो, वर्कशॉप्स कुठले अटेंड करतो, प्रोजेक्ट्स कुठले करतो, टेक्निकल ॲक्टिव्हिटीजमध्ये कुठल्या भाग घेतो, कुठल्या कॉम्पिटिशन्समध्ये भाग घेतो, हे सगळं तो को करिक्युलर. आणि एक्स्ट्रा करिक्युलर म्हणजे सोशल, कल्चरल, स्पोर्ट्स आणि इतर टेक्निकल ॲक्टिव्हिटी, याच्यामधनं पण एक व्यक्ती अतिशय उत्तम व्यक्तिमत्व त्याचं घडून येतं. तर याच्यावर पण आम्ही खूप फोकस केलेला आहे. तर या तीन गोष्टीमधनं मुलं काय करतायत, त्याचे स्किल्स डेव्हलप होत आहेत. दुसरं म्हणजे की आम्ही सर्टिफिकेशन कोर्सेस, इंडस्ट्री काय म्हणते आज की तुम्हाला जर जॉब आमच्याकडे पाहिजे असेल तर तुम्हाला सर्टिफिकेशन कोर्सेस पाहिजे. फक्त तुमच्या कॉलेजने शिकवलेले विषय तुमच्या ग्रेडशीटवर नाही पाहिजेत, पण तुमच्याकडे जसं समजा IBMनी शिकवलेले काही कोर्सेस आहेत का? इन्फोसिस ज्याला मान्यता देते असे काही कोर्सेस आहेत का? तर आम्ही आता कोर्सेराबरोबर टायअप केलेला आहे. करोडो रुपये खर्चून आमच्या मुलांना आम्ही लायसन्स दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये मुलं कितीही कोर्सेस करू शकतात. पण त्यातले दोन कोर्सेस आम्ही आमच्या करिक्युलममध्ये आणलेत आणि क्रेडिट दिलेले आहेत. लिंक्डइनवरचे काही कोर्सेस आमच्या मुलांना आम्ही फ्री देत आहोत. तर हे कोर्सेस केल्यामुळे काय होतं आहे की आता आमचे कार्तिक सर जे ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर आहेत, त्याबद्दल बोलू शकतील की मुलांना प्रिफरन्स दिला जातो.
हं, हं.
परत आजकाल काय आहे की एमर्जिंग टेक्नॉलॉजीज जे आपण म्हणतो, म्हणजे आता सायबर सेक्युरिटी आहे, डेटा सायन्स आहे, IoT आहे, या टेक्नॉलॉजीज इंडस्ट्रीला लागतात. तर या टेक्नॉलॉजीजचंही education आम्ही देत आहोत. म्हणजे आमचं जे स्किल्स जे आहेत ना, मुलगा पूर्ण असा स्किलफुल होऊन जाईल याची आम्ही काळजी घेतलेली आहे. दुसरं म्हणजे रोबोटिकसारखे अतिशय टॉप विषय आम्ही
मी खरं तर त्याकडेच येणार होते की इनोव्हेशन कल्चर जे आहे, जे आता ज्यासाठी तुम्हाला ओळखलं जातं आणि ज्यावरती तुम्ही विशेष भर देता, तर ते कसं रुजवण्याचा प्रयत्न केला जातोय, त्यासाठी विशेष काय योजना आहे?
हां, आता innovation is the only sellable skill these days. म्हणजे एक दोन मुलांमध्ये काय फरक होतो 10 वर्षानंतर, का दोघांमध्ये डिफरन्स जाणून येतो, तर कोणामध्ये इनोव्हेशन आहे, क्रिएटिव्हिटी आहे.
हं, हं.
तर याकरता आमच्याकडे अवॉर्ड विनिंग आम्ही गोष्टी राबवल्या आहेत. त्याला म्हणतात project based learning and project centric learning. तर प्रोजेक्ट बेस्ड लर्निंगमध्ये मूल विद्यार्थी जो वर्गात शिकतो ते तो करून पाहतो एक प्रोजेक्टद्वारे. पण दुसरं जे आहे की जे लाईव्ह प्रोजेक्ट्स आहेत, एक प्रॉब्लेम स्टेटमेंट आहे आणि मुलाला माहीत नाही की ते हे कसं सॉल्व्ह करायचं. त्यामुळे मुलगा काय करतोय की त्याला अराउंड त्याला प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याकरता त्याला लागणारे टूल्स, टेक्नॉलॉजीज आणि बाकीचे डोमेन नॉलेज घेतो. तर याच्यामधनं काय होतं की मुलांचं इनोव्हेशन होतं आणि मुलांना दर सेमिस्टरला एक प्रोजेक्ट देतो, त्याचं नाव आहे इंजिनिअरिंग डिझाईन अँड इनोव्हेशन. प्रत्येक विषयाला मुलगा एक प्रोजेक्ट करतो आणि असे तो जवळपास 25 विषय शिकतो, त्यामुळे 25 प्रोजेक्ट्स तो करतो. 25 आणि 7 असे 32 प्रोजेक्ट्स मुलगा करतो. प्लस आम्ही त्याला इंटर्नशिपला 6 महिन्याकरता फुल सेमिस्टर, म्हणजे कॉलेजला तो येत नाही आणि पूर्ण वेळ तो इंडस्ट्रीमध्ये जातो आणि इंडस्ट्रीमध्ये 6 महिन्याची इंटर्नशिप करतो, ज्याच्या थ्रू त्याला ऑफर मिळतात, ज्याला थ्रू त्याला प्लेसमेंट मिळतं. तर इथे मुलांचं इनोव्हेटिव्ह स्किल्स पण तिथं डेव्हलप होतात.
हं, हं. धन्यवाद सर, तुम्ही खूप महत्त्वाची माहिती दिलीत आणि यापुढे जेव्हा संस्थेमध्ये ॲडमिशन घेताना विद्यार्थी आणि पालक जो विचार करतात तो खरं तर खूप स्पष्टपणे तुमच्या या आपल्या सत्रामधनं उलगडला. तुमचे मनापासून आभार. चांगल्या शिक्षणासोबत चांगली नोकरी मिळणं ही सुद्धा सध्याच्या काळाची गरजच आहे आणि याच मुद्द्यावर बोलण्यासाठी माझ्यासोबत प्राध्यापक SB Kartik, जे central training and placement officer आहेत विश्वकर्मा ग्रुपचे, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की रिक्रुटमेंटसाठी विश्वकर्मा नेमकं काय करतं. सर, आपण बघतोय की एक वेगळं मर्जर झालेलं आहे, दोन संस्था एकत्र आलेल्या आहेत आणि अशा वेळी जे प्लेसमेंट करत असतात, वेगवेगळ्या कंपनीज असतात, त्यांचे सुद्धा कमेंट्स ज्या असतात त्या महत्त्वाच्या असतात. तर तुम्ही हा निर्णय घेतल्यानंतर कंपन्यांचं नेमकं काय म्हणणं आहे किंवा ते कसं बघतायत?
कंपन्यांचं जे म्हणणं आहे की आता हे मर्जरमुळे सगळ्या विद्यार्थ्यांना जास्त ऑपॉर्च्युनिटी भेटणार, कारण अगोदर आमच्याकडे दोन कॉलेज होतं, संस्था VIT आणि VIIT.
संस्था होते.
400-500 कंपनी होतं आमच्याकडे, actually slightly more than 500, 500 कंपनीचं थोडंसं जास्त होतं, जे इंटर्नशिप आणि प्लेसमेंटसाठी आमच्याकडे येत होते दोन्ही संस्थेसाठी. पण त्यात काय होतं की एक 10% असं होतं जे फक्त VIT consider करत होते, VITचं मुलं. कारण हे जे ब्रँड आहे ना VIT, ते 40 वर्षापासून आहे. आणि इवन रँकिंग्स तुम्ही बघितलं तर VITच्या रँकिंग NIRFमध्ये गेल्या 8 वर्षात नेहमी टॉप 150 200मध्ये नेहमी असतात VITचं रँकिंग. आणि इवन तुम्ही नॅक बघितलं तर नेहमी A++ ranking आहे VIT कॉलेजचं, 3.65 आहे आमचं रँकिंग आउट ऑफ 4. VIIITचे रँकिंग होतं ते थोडंसं कमी होतं यापेक्षा. तर काही जे कंपनी आहे त्यांना असं वाटत होतं की नाही, जे फक्त एवढे रँकिंग आहे, एवढे ज्यांना नॅकमध्ये स्कोअर आहे त्यांनाच आपण कन्सिडर करणार प्लेसमेंटसाठी त्या कॉलेजच्या मुलांना. मग काय झालं की एक 40 कंपनी असं होतं, एक 10%, 10% जे फक्त VITचे मुलं कन्सिडर करत होते. पण आत्ता मर्जरमुळे काय होणार, जे सगळी मुले आहे ना जे ॲडमिशन घेणार ते VITमध्येच ॲडमिशन घेणार, तो सगळ्यांना संधी भेटणार. सो मुलांच्या तर्फेने तुम्ही बघितलं तर हे एक पॉझिटिव्ह स्टेप आहे, कारण त्यांना जास्त ऑपॉर्च्युनिटीज भेटणार, एस्पेशली जे टॉप कंपनीजमध्ये.
या व्यतिरिक्त म्हणजे रिक्रुटमेंट व्यतिरिक्त उद्योगांसोबत अजून कुठल्या संधी आहेत किंवा विद्यार्थी बऱ्याचदा नोकरी मिळवणं एवढी एकच गोष्ट बघतात, पण त्या व्यतिरिक्त अजून कुठल्या कुठल्या संधी आहेत त्याकडे तुम्ही कसं बघताय?
हां, तर ॲक्च्युली VIT जे कॉलेज आहे ना, हे 2008मध्ये ऑटोनॉमस झालं आणि महाराष्ट्रात पहिलं ऑटोनॉमस कॉलेज होतं ॲक्च्युली प्रायव्हेटमध्ये. आणि त्याच्यामुळे आमचे जे इंडस्ट्री नेटवर्किंग आहे आणि जे वेगवेगळे प्रोग्रॅम्स आहे ते खूप मॅच्युअर झालं. उदाहरणार्थ इंटर्नशिप प्रोग्रॅम, आम्ही खूपच फ्लेक्झिबल आहोत इंटर्नशिप प्रोग्रॅममध्ये. आमच्याकडे एक समर इंटर्नशिप आहे 2 महिन्याचं, सेमेस्टर इंटर्नशिप आहे 6 महिन्याचं आणि वर्षभराचं इंटर्नशिप आहे 1 वर्षाचं. तर हे सगळे प्रोग्रॅम्स मॅच्युअर होण्यासाठी थोडा वेळ लागतात आणि आम्ही केलं ॲक्च्युली हे गेल्या एक 10 वर्षात. आणि ह्या प्रोग्रॅम्समध्ये काय होतं की कंपनीजला नेहमी सारखं वाटत होतं की मुलं इंडस्ट्री रेडी नाही, कॉलेजमध्ये ते फक्त अभ्यासक्रम करतात ते कोर्सेस आणि नोकरीसाठी जेव्हा येतात ते रेडी नाही असं त्यांना वाटत होतं. पण हे 1 इयर इंटर्नशिप जे आहे ना आमच्याकडे, हे खूप पॉप्युलर झाले आत्ता. आणि आम्ही काय केलं अगोदर, कारण कसं आहे की कॉलेजेसला अगोदर वाटायचं की आपणच सगळे शिकवायचं मुलांना. तर आम्ही काय केलं आता की कोर्सेरासोबत आमची एक टायअप आहे आणि फायनल इयरमध्ये, इंजिनिअरिंगच्या फायनल इयरमध्ये दोन कोर्स सगळी मुलं कोर्सेरावर करतात प्रोफेशनल सर्टिफिकेशन. आणि याच्यामुळे सुद्धा फायदा झाला आहे मुलांना, कारण जेव्हा ते प्रोफेशनल सर्टिफिकेशन करतात ते त्या क्षेत्रात प्रोफेशनल सर्टिफिकेशन करू शकतात ज्या क्षेत्रात ते इंटर्नशिप करतात त्या कंपनीमध्ये. उदाहरणतः कोणी सेल्सफोर्समध्ये काम करतात इंटर्नशिपमध्ये, ते सेल्सफोर्समध्ये प्रोफेशनल सर्टिफिकेशन करू शकतात. दुसरं कोणी सायबर सेक्युरिटीमध्ये किंवा जे काय एरियामध्ये.
तर असं केल्यामुळे काय झालं की इंडस्ट्रीसोबत जे लायझनिंग आहे कॉलेजचं ते खूप मॅच्युअर झालं, हे एक गोष्ट. आणि दुसरे आम्ही काय केलं, आमच्याकडे खूप इंडस्ट्री इलेक्टिव्ह चालतात कॉलेजमध्ये. सुमारे कमीत कमी 20 ते 25 इलेक्टिव्ह आहे गेल्या 2-3 वर्षात जे लाईव्ह होतं वेगवेगळ्या कंपनीसोबत. जेव्हा कंपनीज येतात आणि ते इलेक्टिव्ह घेतात कॉलेजच्या मुलांना, तर आम्ही कंपनीजला काय सांगतो की तुम्ही एक 10 मुलं घेतात कॉलेजमधून प्लेसमेंट, तर तुम्ही एक 15-20 मुलांसाठी एक इलेक्टिव्ह चाला. तुम्ही 10 मुलं जे तुमचं आणि बाकी दुसरे जे काही 10 मुलं आहेत ते सुद्धा पार्टिसिपेट करतील. तर एक विन विन सिच्युएशन आहे, कारण कंपनीजला सुद्धा जे मुलं त्यांनी घेतलं कॉलेजमधून त्यांचं ट्रेनिंग होतं, कारण ते त्यांचं इलेक्टिव्ह करतात. आणि एक सोशल कॉन्ट्रीब्युशन सुद्धा आहे, कारण बाकी 10-15 मुलं जे ते कंपनीमध्ये नाही आहे ते सुद्धा ते विषय शिकू शकतात, आणि आता हे मर्जरमुळे काय झालं की हे व्हॉल्यूम्स आहे.
त्यांनाही फायदा होतो.
आता जेव्हा आम्ही काय कार्यक्रम करतो इंडस्ट्रीसोबत ना, आम्हाला व्हॉल्यूम्स पाहिजे असतं. जसं एक इलेक्टिव्ह आहे इंडस्ट्री घेणार कॉलेजमध्ये, त्यांना व्हॉल्यूम पाहिजे. तर आता मर्ज झाल्यामुळे मेकॅनिकलमध्ये 100-100 दोन्हीकडे होतं, आता 200 मुलं आहे. हे व्हॉल्यूममुळे काय होणार की अजून सोपं होणार आम्हाला असं प्रोग्राम्स करायला. इंडस्ट्री इलेक्टिव्ह एक आहे, मग हॅकथॉन्स खूप आम्ही रन करतो कॉलेजमध्ये आणि आमचं मुलं दुसरीकडे सुद्धा जाऊन हॅकथॉन्समध्ये पार्टिसिपेट करतात. आणि तेच पॉईंट, हॅकथॉन्स चालवण्यासाठी कंपनी विचारतात किती मुलं पार्टिसिपेट करणार, how many students, हे क्वेश्चन असतं त्यांचं नेमकी. तर व्हॉल्यूम जास्त झाल्यामुळे हे प्रोग्रामसुद्धा खूप स्मूथली जाणार आता.
निश्चितच. आणि पुढच्या काळामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही ही सगळी मांडणी केलेली आहे तर जास्तीत जास्त रिक्रुटमेंट व्हावी याचा मोठा प्रयत्न खरं तर VITकडनं केला जातोय. आता मी VITच म्हणेल कारण दोन्हीचंही मर्जर झालेलं आहे. आणि पुढच्या काळामध्ये तुमच्या संस्थेला अशाच पद्धतीने चांगलं काम तुम्ही करत राहा आणि त्यासोबतच या कार्यक्रमामध्ये आपण इथेच थांबूया. तुम्हाला आणि संस्थेला मनापासून शुभेच्छा.
सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.